आणि शॉपिंग केली उंबडी.
माझं operation झालेला तेव्हा माझ्यासमोर बर्गर, शोरमा, खापसा, चिकन, कोंबडा काय काय नाही आणून खायची.
हा तर हे गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर.
2 वाजता गुड मॉर्निंग.
तर हा हा भाई, मग आता मी उठले कधी त्याला आम्हाला गुड मॉर्निंग झाली बरोबर माझी.
2 वाजता गुड मॉर्निंग. 2 वाजता गुड मॉर्निंग.
बाबू याच्या मागे लागू नको, बाबू याच्या मागे लागू नको.
तो योगा शिकवतो सुद्धा.
बाबू योगा शिकवतो त्याला, कसं योगा शिकवतो आणि बघू दाखव रे, योगा कसा
बघ बघ करतोय बघ.
तो बघ, तो बघ योगा.
असं योगा म्हणजे तुम्ही आता झोपून तू बडबडत असशील या. बाबू याच्या मागे लागू नको. काय चल चल चल, अरे लाई जणांच्या मागे लागेल तो.
तू कोणाच्या मागे नाही लागणार. चल.
चल चल बाय. थांब पाणी पिऊ दे. सगळे कुठं चल. सुमित काय आहे आडनाव काय सुमित तुझं?
हा सोमित राहतो.
राजपूत.
चल बाय.
ना खाऱ्याच्या फोनवर काय सेव्ह केलं?
<laughs> ते एका पोराचं नाव होता सिंग, काय चौधरी सिंग. आईच्या गावामध्ये नाव तरी कुठला होता नाही बाबू ना? काय काय
खाऱ्याच्या फोनमध्ये काय नाव सेव्ह केलं रे?
ए बाबू शब्बू.
किंग का काय टाकलेला?
चला तर गाई आता मस्त शॉपमध्ये जाऊया आणि शॉपमध्ये गेले भेटूया. थांब रे. टाटा.
काय रे, मला कशाला मारताय?
तुला असं ताव आहे मला तुझ्यावर.
काय ताव आहे?
हे पोट दुखतं,
पोट तुझं दुखतं, माझ्यावर का ताव काढता?
पोट दुखलं दुसरं नाही रे.
कमी खायचा ना, कमी खायचा.
काय असा कमी खायचा विषय नाही, तो झाला म्हणून झाला. तुला काय झालं मी बोलतो का नाही ना.
तुला बोललो कमी खायचा, रसगुल्ला खायचा तर खायचा.
हेच ऑपरेट करतात. मी फक्त थोडाच खाल्लेला, पण दुसरा काय खाताना माझं झालं माझं म्हणून ते झालं, माझं नसतं झालं. तर असं वाटतं तुम्ही जायचे गावात. मला काही शॉपमधून डायरेक्ट आलो घरी, म्हणजे गेलो शॉपमध्ये आणि डायरेक्ट माल आणायला गेलो. तेवढा मामीचा फोन आला वडापाव घेऊन या आणि मला पण जेवायचं आहे. त्या चला मामीला वडापाव आणला, चार्जर पण घेऊन आलो घरी डायरेक्ट. आणि फोनमध्ये चार्जिंग पण नाही. नाही तर कालोख आहे, नुसता कालोख, नुसता कालोख. बाबू काय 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 जायचं काय? आम्ही थोडासा जेवायला द्या, आधी एक भाकर द्या, जेवतो आणि मग जातो. मस्त की शॉप बंद कर घेतलंय आणि कर ना पटापट, कसा टाइमपास करतोय. भारी आहे तो, भारी आहे कॉफी, कडक लागतो माहिती आहे का, कडक लागतो. नको ना मारू, कानान गेला नाकान गेला. नाही मग काय ना, नाकात गेला नाकात.
कुठे गेला?
अजून नाही कुठे. चल चल मग आता बंद कर, चल लय बोललास.
हा काय हाराला
फोन लाव फोन.
का
त्याला विचार, त्या दिवशी त्याने हे केलेला, चिकनचा डब्बा तोडलेला, तो कुठे ठेवला?
काय काय केलेला हारे नी का आधी नी?
आधी नाही तोडलेला, पण त्याने आराने सांगलेला त्यांना.
हा काय ठीक आहे सर. मामा कुठे गेले? गेले कुठे भाई मामा? चल मग, चला तर काय आता मस्त की पहिले घरी जाऊया आणि खाऊया पिऊया.
शॉपिंग शॉपिंग
आणि आर्याने शॉपिंग केले ओमपुडी, एक ओमपुडीची बॅग घेतली डायरेक्ट थैलीच्या थैली खायला लागते ना रोज, तसं काम होत नाही त्याच्यामुळे त्याला ओमपुडी लागते प्रत्येक घासाला.
काय रे बघ काय.
एक कस्टमर गेला एक पुडी लागते, अख्खी आयुष्य नाही खाता, अख्खी अख्खी खाता. त्याच्यासाठी त्याला मामाने डायरेक्ट गोंच्या गोंग घेऊन दिले, बाबा खा ना काम कर नाही. चला आता जाऊया मस्त. यो काम नाही करीत म्हणून याला ओमपुडीची या घेऊन दिले ना, या काम तरी कर ना खा तरी.
लाव ना जरा हऱ्याला फोन लाव ना.
अरेला फोन ना. हा ना आधी ना सांगता एकदा.
अरे पण तू गेला कुठे? जवळ तो एक डब्बा होता अख्खा.
असेल तर कुठे रे. चला तर काय आता मस्त की घरी जाऊया आणि घरी गेला भेटू. काय मस्त घरी आलो, बाबू मस्त झोपले. ते मावशी मामीचा चालले का मामाचा तर अंगठा आपला अंगठा तुटलेला तर झालाय ना, तो बोलतो काय खाला नाही मामाने, खा या ना खाऊ.
माझं operation झालेला तेव्हा माझ्यासमोर बर्गर, शोरमा, खापसा, चिकन, कोंबडा काय काय नाही आणून खायची.
हा
करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
हा मग मामाला नाही खायचं, मामाची इच्छा खायची. तुला खायचं आहे का बोल, आणू का?
ना आता मला बोलतात, एक मिनिट, मला बोलतात माझा असा झालंय आणि तुला शोरमा खाऊशी वाटते.
अरे खा, तुला काय खाय.
खायचं काय खा बना.
का रे, हा राईस का रिटर्न?
नाही त्याला खपला नसेल आज ना, खपला नाही ना. चॅटिंग पण नाही बघा, चॅट कसं कशी बोटं चालते मग कशी बोटं.
अरे कपला म्हणजे तो आले आदित्य नव्हता आलेला आज म्हणून.
आधी नाही पगार दिला भाई कल्टी द्या रे, पगार दिला कल्टी मारता नाही. सुमितला म्हणून पगार देत नाही, सुमितला पगार नाही द्यायचा.
अरे पहिले सांगा ना का दादा आम्हाला नाही जमणार, बस विषय काय?
हा नाही यायचा बस विषय संपला. तुला काय तू पण सांग रे दादा मला नाही यायचा, मला जमणार नाही, तरी तुला रेटी ती आणायला लागेल, यायला लागेल तुला.
त्यांनी तुमच्यावर जबरदस्ती करते, मी काय जवळ.
जमणार नाही जमणार नाही ते तिकडे घरा तुमच्या यायला लागेल, बाकी मला माहीत नाही. तुला तर काय आता मस्त वेळेला फ्रेश बिश होतो आणि फ्रेश झाला डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आणि शोरमा काय, शोरमा आणले तुम्हाला, फक्त शोरमा आणलाय का?
हा
तो बाकी आमचा आहे. हां तुम्ही बोला, मी नाही आणलेलो.
आमचा म्हणजे तुम्ही डायटिंग आहेत ना?
नाही कुठली डायटिंग, आज फायटिंग झाले दुपारपाशा.
अरे तो डायटिंग कवा तू गप रे तू चालती
अरे आज सकाळपाशा फायटिंग झाले, अरे 4:30 वाजता फायटिंग झाले, ती फायटिंग आता शॉप झाले थांबा. डायटिंग बिटिंग 2 किलो वजन कमी झाले फायटिंग होऊन होऊन.
डायटिंग वर कवा असतो
काय विचार करतो भाई तू?
त्यांना मला परत तो रसगुल्ला खाना अजून 2 किलो कमी होईल.
हा ना नाही काय करत नाही बाबा, रसगुल्ला खाणार बी नाही, डायटिंग बी नको.
हे थांब मला लागू सांगू थांब ना मला.
येत त्याला काय आता मस्त की पहिले फ्रेश बिश होतो आणि मग भेटतो मग. काय तर मस्त आपण डायटिंग आपण जेव्हा जेव्हाच नाही, आपण आता सध्याला उठवायचं आहे, लय झोपते. बाबू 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 उठा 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 उठा, चल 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 चल.
उठ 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 रा, उठ उठ, लर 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 लवकर लर. मला माहित लरशी तू. आ काय सायशा, काय काय काय, थांब. लर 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 लर. काय तोंड लराच्या ऍक्शन मध्ये थांब.
तू थांब.
मस्तपैकी आलो, बसलो जरा, मी निरीक्षण करतो यांचं, कधी झोपतोय काय, पण काय भाई झोपतच नाही हो, बघत राहिले माझ्या जाऊन. झोप ना झोप.
टाइम दाखव टाइम.
टाइम बघा किती वाजल्यान. हसते काय, झोप ना. अरे झोप झोप.
ही आली. ही जलकी आलाच पाहिजे.
लई लई झोप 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 झोप, तू पण झोप झोप, तू झोप. त्याला सांग झोपाला, झोप.
त्याला नको काय बोलू.
ए झोप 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 लवकर. थांब ना थांब ना, झोप. तू पण झोप, तू पण झोप झोप. जाडी झाली ना ती जाडी, आता फुगली कवा तरी. हा काय काय झोपा लवकर, ना झोपला तर मारीन आता.
तिला जाडी नको बोलू.
फक्त भुंड उचलतो वरती बाई, दुसरा काय नाही करी. बाबू ना तबा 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 या या या. साशा काय करतो बाबू? साशा बाबू बाबू काय करतो बाबू? काय तुझा वेगला झोप ना तू. तुम्ही भारी ना सगळी एक एक तास झोपताना उठा. बाबू काय तुझा, काय तुझा, काय तुझा? हा
त्याला नको काय बोलू.
काय काय?
ती ती
यो बघ, यो बघ वाकडे आहे, वाकडे बघ होत. काय काय यो बघ, यो बघ. काय
चल मी जेवायला देते.
जा हा जा बाई जा, चावा बिवा येऊ नको बाई, माझा नाद नको करू. हा शेपटीला पकडी ना आपटीन, शेपटीला पकडी ना आपटीन तुला. हा चाल सांग तिला, आला मस्ती नाही करायची सांग तिला.
कुठं जाऊ?
हा मस्ती करायची नाही. हा सांग तिला, सांग मस्ती करायची नाही आपली. आता मग माहित आहे ना सजा मौत. हे बुंड उचलतं काय चला काहीच इथं ऑनली भुंड उचली गेम चालू आहे, दुसरं काही करत नाही आमचा बाबू. तो बघा तरी बघतो. हे हे काय हसतं हसतो कसा बाबू काय हे हे काय बघा हसलं बघा, हसलं हसतं बघ हसतं. याला डान्स तरी कुठला आहे बाबू, कुठला डान्स आहे तुझा? दादा अशा लवकर लवकर जेव, झोपाता का? चल गुड नाईट, झोप झोप झोप, हा झोप झोप. चला काय त्याला तर झोपायला लागला का आणि मी पण झोपतो. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night.